नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे माहिती कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाची अशी अपडेट घेऊन आलेलो आहे. ती अपडेट पुढे व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती सर्वप्रथम आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, जो काही रब्बी आणि खरीपचा पीक विमा रखडलेला पीक विमा आहे तो अद्यापही शेतकऱ्याला मिळाला नव्हता, परंतु केंद्र सरकारच्या निर्णयामुळं हा पीक विमा आता शेतकऱ्याला थेट एका बटन म्हणजेच DBTद्वारे शेतकऱ्याच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. इथून पुढे जो काही पीक विमा असेल तो 3 टप्प्यामध्ये, एका हंगामाच्या 3 टप्प्यामध्ये आज वितरण केला जाणार आहे. नवीन निर्णयानुसार हा पीक विमा जो असेल तो DBTद्वारे वितरण केला जाणार आहे आणि याचाच पहिला टप्पा उद्या सोमवारी 11 ऑगस्ट रोजी राजस्थान येथील झुंझुनू या गावी एक कार्यक्रम पार पडणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये पंतप्रधानांच्या हस्ते या DBTद्वारे या पीक विम्याचं वितरण होणार आहे. ठीक 12 वाजता तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि अतिशय खात्रीशीर अशी अपडेट आहे. उद्या 12 वाजता DBTद्वारे तुमच्या खात्यात पैसे येतील. त्यामुळं ही अतिशय महत्त्वाची आणि अतिशय दिलासादायक असे शेतकऱ्याला दिलासा देणारी ही बातमी होती. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता, तुमच्या जवळच्या शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.